नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. विट्यात वकील आणि पोलीस यांच्यातील वाद दिवसेंदिवस विकोपाला जात असल्याचे दिसत आहे. आज डीपीआय पार्टीने रास्ता रोको करून पोलीस निरीक्षक जयश्री कांबळे यांच्यावर अन्याय झाला असे सांगत वकिलांवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी केली. डीपीआयने वकिलांवर अतिशय गंभीर आरोप केल्याने खळबळ उडाली आहे. डीपीआय प्रदेश सरचिटणीस वीरू फाळके, आरपीआय पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळेबाग, आरपीआय जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे, गणेश माने समतावादी पक्ष यासह अनेक कार्यकर्त्यांनी डीवायएसपी विपुल पाटील यांना निवेदन दिले. पाहूयात काय म्हणाले ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक मिनिट, मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतोय. आज आपण इथं Vita येथे एक आपली दलित समाजातली महिला इथं PSI पदावरती काम करत्या, काम अतिशय प्रामाणिकपणे करत्या. ज्यावेळी वर्ण SP साहेबांनी असो वा DYSP साहेबांनी ज्यावेळी त्यांना कोम्बिंग ऑपरेशनचा थेट आदेश दिला असताना ते कोम्बिंग ऑपरेशन करत असताना महिला अधिकारी कार्यरत होत्या. ऑन ड्युटी असताना एखाद्या घरापाशी गेल्या की जिथं जो आरोपी म्हणजे तो तडीपार असलेला आरोपी त्या खरोखर त्या वकिलांनाच सांभाळलेला आहे आणि त्या वकिलाचाच आम्हाला भाचा असलेलाच संशय आहे. आणि हे आम्ही माहिती सर्व संघटनेने घेतलेली आहे. त्या भाच्याला लपवायसाठी हा सगळा अट्टहास चाललेला आहे. आंदोलनाच्या माध्यमातून पुढे येऊन फेक नेरेटिव्ह पसरवण्याचं काम या आज वकिलानं केलेलं आहे. दलित समाजाची महिला आहे आणि दलित समाजाची असल्यामुळे आपल्यावरती कुठला तर गुन्हा दाखल व्हायची शक्यता आल्यानंतर त्यांनी मोर्चेची बांधणी करून समाजापुरते किंवा सगळ्या पोलीस स्टेशन समोर फेक नेरेटिव्ह पसरवून माझ्यावरती अन्याय झालाय, मला उचलून आणलाय. पण तुला उचलून का आणला आणि कशासाठी आणला ह्याचं तुम्ही प्रस्तावना देणं गरजेचं आहे. आणि पोलिसांना पण मी सांगतोय, यामध्ये योग्य कारवाई करायची आहे. कुणाच्याही दडपशाही खाली न झोपता किंवा कुणाच्याही अंडर न राहता या कांबळे आमच्या ज्या मॅडम आहेत त्या आमच्या भगिनी आहेत, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल त्या समोरच्या व्यक्ती करावा ही आम्ही सगळ्या संघटनेच्या वतीनं करतोय. नाहीतर इथून पुढे जिल्हाभर नाही तर महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार. जर ह्या ठिकाणी जर ॲट्रॉसिटी गुन्हा नाही दाखल झाला तर आम्ही इथून उठणार नाही, एवढंच सांगतोय. जय भीम, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
परवा जो जयश्रीताई कांबळे मॅडम यांच्यावर तपास कामामध्ये गेले असताना त्यांच्यावर एका कुंभार वकिलानं ते आरोप प्रत्यारोप केलं, ते अतिशय बेनबुडाचे आणि चुकीचे आहे. आणि त्या आरोपाला काही संघटनेने सुद्धा पाठिंबा दिला, ते सुद्धा चुकीचं आहे, बेकायदेशीर म्हणतोय. तपासामध्ये अडथळा करणं, शासकीय कामामध्ये अडथळा करणं हे गुन्हा आहे. खरं तर त्या गुन्ह्याअंतर्गत पोलिसांनी त्यांच्या त्या वकिलावर कारवाई करणं गरजेचं आहे आणि कारवाई करावी अशी मी प्रथम पोलिसांना विनंती करतो. चांगल्या दक्ष अधिकाऱ्याचं काम आता रवी बापून सांगितलं की आटपाडीमध्ये असेल, Vita असेल, पलूस असेल, जे तुमच्या अंडरखाली येणारे भाग त्या ठिकाणी विपुल पाटील साहेब ज्या ठिकाणी पाठवतात त्या ठिकाणी ते चांगलं काम करतात हे सर्वांना माहीत असताना सुद्धा एका चांगल्या मागासवर्गीय अधिकाऱ्यांना जाणून बुजून त्रास द्यायचा हा चुकीचा आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून ते मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांच्यावर हे गलिच्छ शब्द वापरणं, अपशब्द वापरणं हे गुन्हा आहे. आता सर्वच संघटनेची विनंती आहे, मागणी आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचा योग्य तपास करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा नोंद करावा, ही प्रथम ही सुद्धा मागणी आहे. तर त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि हे आंदोलन थांबणार नाही जोपर्यंत गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहतील, महाराष्ट्रभर चालू राहतील. मी ह्या 8-7 आटपाडीमध्ये सुद्धा असाच मोर्चा करणार आहे, पण हे मोर्चाची वेळ पुन्हा येऊ नये. मी निवेदन देतोय उद्या किंवा आज उद्या देतोय मी हे निवेदन, मागासवर्गीय संघटनेवर येऊ नये, हे वाईट वेळ आहे. आंदोलन करूनच आम्हाला न्याय मागायचा का? तर संविधान आहे का नाही हे आम्हाला कळना. हे राजकीय दबावान चाललंय का? काही संघटना राजकीय दबावान काम करतात का? हे पण काय कळणार झालंय. तरी पोलिसांना विनंती करतो, आपलं काम चांगलं आहे, काम चांगलं करत असताना एका पोलीस अधिकाऱ्याला जाणून बुजून त्रास दिलाय, त्याला न्याय मिळावा एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
त्यांना मी क्रांतिकारी जय भीम करतो. आणि विट्यामध्ये जी घटना घडली परवाची, आमच्या भगिनी आदरणीय कांबळे मॅडम की ज्यांनी चांगल्या पद्धतीनं ते या Vita पोलीस स्टेशनमध्ये ते काम करत आहेत आणि परवाच करगणीला जो घटना घडली त्या घटनेचा ज्या मुलींना त्या तिथे अल्पवयीन मुलीने त्या ठिकाणी आत्महत्या केली आणि त्या प्रकाराचा तपास हा आदरणीय DSP साहेबांनी कांबळे मॅडमकडे दिला आणि कांबळे मॅडमनी तो तपास इतका चांगला केला की खरंच त्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम कांबळे मॅडमने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्यासोबत मी 8 दिवस होतो, मला त्यांचा अनुभव आलेला आहे. त्यांनी एवढं चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या अशा ह्या कर्तव्यदक्ष महिला अधिकारी आणि त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं तसं पोलीस दलात म्हणलं तर का सगळेच अधिकारी हे बहुजन समाजातून आलेले असतात आणि अशा एक ठराविक कार्यकर्त्या काही अधिकारी असतात त्या दलित समाजातले असतात, पण त्यांचा काम करण्याचा हेतू चांगला असतोय. परवा कोंबी ऑपरेशनच्या नावाखाली त्या ठिकाणी आदरणीय आमच्या कांबळे मॅडम त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि ज्या ठिकाणी तो घटना घडली आणि कांबळे मॅडमला ज्या पद्धतीने त्या समोरच्या व्यक्तीनं, पुढचा व्यक्ती कोण आहे हे आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, ती व्यक्तीच आहे, पण कांबळे मॅडमला अर्वाच्य भाषेत बोलणं किंवा त्या दलित आहेत म्हणून त्यांना आडनावानं हिनवणं या चुकीच्या घटना आहेत. या अशा घटना होऊ नयेत, कारण समोरचा व्यक्ती मला कळतंय की समोरचा व्यक्ती एक वकील आहे, तो कायद्याचा अभ्यासक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या राजघटनेचा अभ्यास करून ते वकील झालेले आहेत. ते महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय खात्याच्या अंतर्गतच ते इथं कोर्टात काम करतात आणि आमच्या ताई महाराष्ट्र शासनाच्या गृह मंत्रालयाअंतर्गतच या ठिकाणी महिला पोलीस अधिकारी म्हणून काम करतात. मग असं हे दोन्हीचं एक कुठं तर कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि मॅडमला असं अर्वाच्या भाषेत न बोलता त्यांनी थोडं व्यवस्थित समजावून माहिती घ्यायला पाहिजे होती. या ठिकाणी आज आपण सर्वांनी मोर्चा काढलेला आहे. या ठिकाणी DYSP साहेब उपस्थित आहेत, सर्व अधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो, सर्व कार्यकर्ते स्वागत करतो. आणि या ठिकाणी आदरणीय
आणि शनिवारी आपलं कॉम्बिंग ऑपरेशन होतं. कॉम्बिंग ऑपरेशन पूर्ण जिल्हाभर कॉम्बिंग ऑपरेशन होतं आणि त्यावेळी तडीपार रेकॉर्डवरचे आरोपी, तडीपार आरोपी सगळे चेक करत होते. त्यावेळी आमचा काही स्टाफ अधिकारी तडीपार आरोपी चेक करायला गेला होता. तिथं जो प्रकार झाला आहे तो सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यानंतर आपण शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल त्याच दिवशी गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर प्रकरणाची चौकशी ॲडिशनल मॅडम करत आहेत. जे काही कांबळे मॅडमचा त्यांचं स्टेटमेंट घेतलं जाईल, त्याची ज्या काही प्रमाणात स्टेटमेंट देतील, जी काही तक्रार असेल त्याप्रमाणे पुढील कारवाई होईल.